नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. व्यापार क्षेत्रात सहकार्य करणाऱ्या देशांमध्ये परस्परांमधील विश्वास अत्यावश्यक, राष्ट्रपती. संपूर्ण जगाचं लक्ष असलेल्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदासाठी आज मतदान. पोखरलेली यंत्रणा सुधारणं हे मोठं आव्हान असल्याचं पंतप्रधानांचं मत. उत्पादन क्षेत्राला चालना देण्याची गरज केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्याकडून व्यक्त. माहिती अधिकार कायदा हा सरकार आणि नागरिकांमधला महत्वाचा दुवा, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग. संरक्षण मंत्रालयाच्या साधनसामुग्री खरेदीत संशयास्पद व्यवहार करणाऱ्या कंपन्यांना काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय. शहीद नाईक राजेंद्र तुपारे यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार, कुटुंबियांना शासनाकडून 15 लाख रुपयांची मदत जाहीर. आणि जागतिक स्तरावर यंदाच्या तिसऱ्या तिमाहीत सोन्याच्या मागणीत गतवर्षाच्या तुलनेत 10 टक्क्यांनी घट, भारतात 28 टक्क्यांची घसरण. आणि आता सविस्तर वृत्त. व्यापार क्षेत्रात सहकार्य करणाऱ्या देशांमध्ये परस्परांमधील विश्वास अत्यावश्यक आहे, असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं एक्सपोर्ट क्रेडिट गॅरंटी कॉर्पोरेशनच्या हिरक महोत्सवी समारंभात बोलत होते. भूराजकीय अस्थिरता, युद्ध, दहशतवाद यांचा जगभरातल्या व्यापारावर परिणाम झाला आहे. मात्र भारतीय अर्थव्यवस्था उत्तम प्रगती करत असून प्रमुख अर्थव्यवस्थांच्या पुढे आहे, असं राष्ट्रपती म्हणाले. यंदा झालेल्या उत्तम मोसमी पावसामुळे प्रगतीला चालना मिळू शकेल, असं राष्ट्रपती म्हणाले. वैश्विक स्तरावर मागणी घटल्यामुळे निर्यातीवर जरी परिणाम झाला असला तरी देशाच्या आयातीतही घट झाली आहे. व्यापारी तूट कमी राहिल्यामुळे चालू खात्यातील तूट कमी झाली असल्याचंही राष्ट्रपतींनी यावेळी नमूद केलं. संपूर्ण जगाचं लक्ष असलेल्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीला सुरुवात झाली आहे. न्यू हॅम्पशायर इथं सर्वप्रथम मतदान सुरू झालं. निवडणुकीत सुमारे 12 कोटी अमेरिकी मतदार जगातल्या सर्वात बलाढ्य नेत्याच्या निवडीसाठी मतदानाचा हक्क बजावतील.
डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवार हिलरी क्लिंटन आणि रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्यात राष्ट्राध्यक्षपदासाठी चुरस आहे. वॉशिंग्टन पोस्टनं काल जारी केलेल्या सर्वेक्षणानुसार क्लिंटन या ट्रम्प यांच्यापेक्षा 4 टक्क्यांनी आघाडीवर आहेत. कालच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत क्लिंटन आणि ट्रम्प या दोघांनीही सभा घेतल्या. मतदानासाठी उत्सुक नसलेल्या मतदारांना मतदानाकरता प्रोत्साहित करणं हे क्लिंटन यांच्यासमोरचं आव्हान मानलं जात आहे. आपल्या जीवनात मूल्यांचा फार झपाट्यानं होत असलेला ऱ्हास अत्यंत चिंताजनक असल्याचं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. केंद्रीय दक्षता आयोगानं नवी दिल्लीत आयोजित केलेल्या जागरूकता सप्ताहाचा समारोप करताना ते बोलत होते. या देशातला सामान्य नागरिक प्रामाणिक आहे, पण व्यवस्था मात्र किडलेली असून ती सुधारणं हेच आपल्यापुढचं मोठं आव्हान आहे. व्यापक जनकल्याण साधायचं असेल तर सगळा जीवनव्यवहार नैतिकतेनंच झाला पाहिजे, असं सांगून पंतप्रधान म्हणाले की सरकारनं पारदर्शकपणे काम करावं ही अपेक्षा योग्य असून प्रमाणाबाहेरची गोपनीयता बऱ्याचदा घातक ठरते. बँक खातेदारांच्या खात्यात रकमेचं प्रत्यक्ष हस्तांतरण करणं आधार कार्डामुळे सोपं झाल्याचं पंतप्रधान म्हणाले. यामुळे 36,000 कोटी रुपयांची बचत झाल्याचं त्यांनी सांगितलं. तृतीय आणि चतुर्थ श्रेणीच्या कामगारांसाठी घेण्यात येणाऱ्या मुलाखती हे भ्रष्टाचाराचं मोठं कारण होतं. आता या मुलाखती आम्ही बंद केल्यानं भ्रष्टाचाराला काहीसा आळा बसल्याचं पंतप्रधान म्हणाले. देशात उत्पादन क्षेत्राला चालना देण्याची गरज केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. ते आज नवी दिल्ली इथं भारत ब्रिटन तंत्रज्ञान शिखर परिषदेत बोलत होते. देशात उत्पादन क्षेत्रात वाढीला भरपूर वाव असून या क्षेत्राचा वाटा 15 टक्क्यांवरून 25 टक्क्यांवर नेण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. अर्थव्यवस्था अधिक खुली करण्याची गरज असून अधिक गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी आणि पायाभूत सुविधा क्षेत्रातलं मागासलेपण दूर करण्यासाठी सरकार अधिक सुधारणा राबवेल असं जेटली म्हणाले. जगातल्या इतर महत्वाच्या अर्थव्यवस्थांपेक्षा सर्वाधिक वेगानं विस्तारणारी अर्थव्यवस्था जरी आम्ही असलो तरी अजूनही आम्ही समाधानी नाही. यापेक्षा अधिक वेगानं आम्ही विस्तारू शकतो असा विश्वास जेटली यांनी यावेळी व्यक्त केला. माहिती अधिकार कायद्याचं महत्त्व सध्याच्या काळात वाढलं असून सरकार आणि नागरिकांमधल्या संवादाचा तो एक परिणामकारक दुवा आहे असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी नवी दिल्लीत सांगितलं. नवी दिल्लीत काल केंद्रीय माहिती आयोगाच्या 11व्या अधिवेशनाचं उद्घाटन राजनाथ सिंग यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. माहिती अधिकार कायद्याअंतर्गत दाखल झालेल्या प्रत्येक अर्जाची संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी असंही ते म्हणाले. केंद्रीय आयोगाच्या ई न्यायालय यंत्रणेचं उद्घाटनही यावेळी राजनाथ सिंग यांच्या हस्ते झालं.
संरक्षण साधन सामुग्री संबंधित कंत्राट मिळवण्यासाठी गैरमार्गाचा वापर करणाऱ्या कंपन्यांना काळ्या यादीत टाकण्याचं तसंच दंड आकारण्याचं संरक्षण मंत्रालयानं ठरवलं आहे. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या अध्यक्षतेखाली संरक्षण सामुग्री खरेदीबाबत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. लढाऊ विमानं, रणगाडे, रॉकेट्स, लहान ड्रोन्स खरेदीसाठी सुमारे 82,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पांना या बैठकीत मंजुरी देण्यात आली. त्याचबरोबर 50,000 कोटी रुपयांच्या 83 तेजस लढाऊ विमानांच्या खरेदीलाही या बैठकीत मान्यता मिळाली. NDTV Hindi वृत्तवाहिनीवर घातलेल्या एक दिवसाच्या प्रक्षेपण बंदीला केंद्र सरकारनं काल स्थगिती दिली. पठाणकोट इथल्या हवाई दलाच्या तळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचं वार्तांकन करताना संवेदनशील माहिती जाहीर केल्याचा ठपका NDTVवर ठेवण्यात आला आहे. अतिसंवेदनशील माहिती जाहीर केल्यामुळे त्याचा फायदा दहशतवाद्यांनी घेतला असता असं मंत्रालयाचं म्हणणं आहे. NDTVच्या वरिष्ठांनी माहिती आणि प्रसारण मंत्रालयासमोर सरकारच्या निर्णयाच्या विरोधात अपील केलं आहे. त्यामुळे प्रक्षेपण बंदीला सध्या स्थगिती दिल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी ट्विटरद्वारे सांगितलं. काँग्रेस पक्ष विनाकारण या प्रकरणाचं राजकारण करत आहे. दहशतवादी हल्ल्याच्या वार्तांकनाची नियमावली काँग्रेस सरकारच्या काळातच करण्यात आल्याचं नायडू यांनी सांगितलं. या प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयात 5 डिसेंबरला सुनावणी होणार आहे. शस्त्रसंधीचं उल्लंघन करत आज पुन्हा एकदा पाकिस्ताननं जम्मू काश्मीरच्या राजौरी भागात बेछूट गोळीबार केला. यात लष्करी ठिकाणं आणि नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्यात आलं. भारतीय लष्करानंही या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलं. गोळीबार अजूनही सुरूच आहे. जीवितहानीचं वृत्त नाही. सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती आता जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
देशाच्या एकूण सेवा करात महाराष्ट्राचा हिस्सा 20% इतका आहे. त्यामुळे राज्यातले उद्योग व्यवसाय हे अधिक क्षमतेनं विकसित व्हावेत, इथल्या करदात्यांची करप्रदानाची क्षमता अधिक वाढावी आणि जीएसटी लागू करताना उद्योजक व्यापाऱ्यांना अडचणी येऊ नयेत अशी शासनाचीही भूमिका असून त्यादृष्टीनं करप्रणालीची बांधणी सुरू असल्याची माहिती वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. Metal and stainless steel merchant association अर्थात मासमाच्या वतीनं आयोजित दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. एक राष्ट्र एक करप्रणाली हे जीएसटीचं एक वैशिष्ट्य असून यातून मेक इन इंडिया वन ही संकल्पना साकारली जाणार आहे, असंही मुनगंटीवार म्हणाले. मुनगंटीवार यांच्या हस्ते मासमा स्टील आयकॉन पुरस्कार आणि मासमा एक्सलन्स इन स्टील पुरस्कारांचं यावेळी वितरण करण्यात आलं. जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यातल्या नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं केलेल्या गोळीबारात वीरमरण आलेले कोल्हापूरचे सुपुत्र नाईक राजेंद्र तुपारे यांच्या पार्थिव देहावर कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड तालुक्यातल्या कारवे या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी लष्कराकडून त्यांना मानवंदना देण्यात आली.
तिच्याकडे राष्ट्रीय ध्वज सुपूर्द केला जात आहे. यांचं पार्थिव अंतिम यात्रेसाठी.
यावेळी कारवे पंचक्रोशीतले हजारो ग्रामस्थ उपस्थित होते. महसूल मंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार संध्यादेवी कुपेकर, आमदार अमल महाडिक आणि कोल्हापूरचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यावेळी उपस्थित होते. तुपारे यांच्या कुटुंबियांना राज्य सरकारनं 15 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. दरम्यान चंदगड तालुक्यातले सर्व व्यवहार आज बंद ठेवण्यात आले आहेत. कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं वारकऱ्यांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेनं लातूर पंढरपूर अशी विशेष रेल्वे सेवा सुरू केली आहे. खासदार डॉ. सुनील गायकवाड यांनी आज सकाळी या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला. ही रेल्वे सकाळी 7:45 वाजता लातूर स्थानकातून सुटणार असून दुपारी 1च्या दरम्यान पंढरपूरला पोहोचेल, तर पंढरपूरहून दुपारी 2 वाजता निघून संध्याकाळी 7 वाजता ही रेल्वे लातूरला पोहोचेल. या रेल्वेचं भाडं 55 रुपये असून जास्तीत जास्त वारकऱ्यांनी याचा फायदा घ्यावा असं आवाहन खासदार गायकवाड यांनी केलं आहे. तर लातूर पंढरपूर ही रेल्वे नियमित सुरू करावी अशी मागणी रेल्वे प्रवासी संघटनेचे ॲडव्होकेट उदय गवारे यांनी केली आहे.
या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी संप्रदाय आणि त्या लोकांची भक्तांची सोय होण्यासाठी लातूर पंढरपूर ही रेल्वे नियमितपणे झाली पाहिजे. तो अशा रेल्वे सुरू करत असताना रेल्वे प्रशासनानं 15 दिवस अगोदर त्याची कल्पना रेल्वे प्रवाशांना देणं गरजेचं आहे, ज्यामुळे त्यांची सोय होऊ शकते, एवढी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.
मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत दुसऱ्या टप्प्यातल्या रस्त्यांच्या कामांचे प्रस्ताव 15 नोव्हेंबरपर्यंत सादर करून 30 नोव्हेंबरपर्यंत निविदा प्रक्रिया पूर्ण करावी, असे निर्देश ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात आयोजित आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना हा राज्याचा एक महत्त्वाचा कार्यक्रम असून रस्त्यांची कामं गुणवत्तापूर्ण आणि वेळेत होण्यासाठी सर्व अभियंत्यांनी गांभीर्यानं काम करून आपल्या विभागाचे प्रस्ताव निर्धारित वेळेत पाठवावेत. प्रस्ताव वेळेत प्राप्त न झाल्यास अधीक्षक आणि अभियंते जबाबदार राहतील, असंही मुंडे यांनी सांगितलं. राज्यातल्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातल्या ई फेरफार नोंदीचं काम 31 डिसेंबरपूर्वी पूर्ण करावं, असे निर्देश महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. महाराष्ट्र राज्य तलाठी महासंघाच्या मागण्यांबाबत आढावा घेण्यासाठी पाटील यांनी मुंबईत राज्यातले सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला. ई फेरफार नोंदीचं काम वेळेत पूर्ण होण्यासाठी तहसीलदार यांनी ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी उपाययोजना कराव्यात, अशी सूचनाही दिली. जिल्हा वार्षिक योजनेतून तलाठ्यांना लॅपटॉप आणि प्रिंटर मिळणार असल्याचंही पाटील यांनी सांगितलं. नाशिक इथल्या महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या वतीनं ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉ. प्रकाश आमटे यांना डिलीट ही मानाची पदवी देण्यात येणार आहे. विद्यापीठाच्या अधिसभेच्या काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. डॉ. आमटे यांच्या सामाजिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील योगदानाची दखल घेऊन ही मानद पदवी देण्यात येणार असल्याचं विद्यापीठाच्या सूत्रांनी सांगितलं. विकास कामं करत असताना ऐतिहासिक वास्तूंवर अनेकदा गंडांतर येतं. या वास्तूंशी तिथल्या स्थानिकांचा जिव्हाळ्याचा संबंध असतो. त्यामुळे विकास करण्यासोबत ऐतिहासिक वास्तूंचं जतन व्हावं अशी मागणी जोर धरू लागते.
रायगड जिल्हा हा इतिहासाची साक्ष देतो. याच जिल्ह्यातल्या उरण तालुक्यातल्या उलवे इथल्या वाघोलीचा वाडा इथं सुमारे 2000 वर्ष जुन्या बौद्ध लेण्या आहेत. या बौद्धकालीन लेण्यांमधलं नक्षीकाम आजही पर्यटकांना आकर्षित करतं. या लेण्यांमध्ये स्थानिकांचं श्रद्धास्थान असलेलं केरुमाता या देवीचं मंदिर आहे.
नवी मुंबई विमानतळासाठी उलवे पनवेलच्या हद्दीतल्या खाजगी आणि सरकारी जमिनींचं संपादन सिडकोकडून केलं जात आहे. या भूसंपादनामुळे केरुमाता मंदिर आणि दापोली इथल्या राणूमाता बौद्ध लेण्या इतिहास जमा होण्याच्या मार्गावर आहेत. बौद्ध लेण्यांची सुरक्षा आणि संवर्धनासाठी जिल्हा प्रशासनानं पुढाकार घ्यावा, तसंच देवीचं मंदिर पाडू नये अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.
हे 2500 वर्षापूर्वी रायगड गॅजेटमध्ये या मंदिराची नोंद झाली बौद्ध लेणी म्हणून. हे वाचवण्यासाठी सरकारकडे काही नकाशे वगैरे काही पुरावे उपलब्ध असतील तर आमच्या गावकऱ्यांपर्यंत ते पोहोचवावे आणि याचं संवर्धन करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न गावकऱ्यांचा असेल.
या ऐतिहासिक बौद्ध लेणींच्या संवर्धनासाठी तलाठी, तहसीलदार, भूमिलेख आणि पुरातत्व विभागातर्फे त्यांचं सर्वेक्षण आणि पंचनामे करावेत, तसंच याबाबत नकाशे तयार करून या नष्ट होत असलेल्या लेण्यांचं संवर्धन व्हावं यासाठी नागरिक प्रयत्न करत आहेत.
एअरपोर्ट बनतंय तर ह्याच्यासाठी काहीतरी संरक्षणात्मक ह्याला ही फक्त वास्तू सोडून, बाकी सगळ्या गोष्टी जायला लोक इथले नागरिकसुद्धा तयार आहेत, पण हे मंदिर न हटावं एवढीच इच्छा आहे आमची, बाकी आम्हाला काहीच नको आहे.
पनवेलच्या नायब तहसीलदार गोसावी यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी या लेण्यांबद्दल आपल्याला काहीच माहीत नसल्याचं सांगितलं. तसंच जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणताही आदेश प्राप्त झाला नसल्याचं ते म्हणाले. इतिहासाची ही पानं मिटली जाऊ नयेत यासाठी स्थानिक नागरिकांचा लढा सुरूच आहे.
पुणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या टेमघर धरणाच्या भिंतीतून होणारी गळती रोखण्यासाठी केंद्रीय जल आणि विद्युत संशोधन संस्था अर्थात CWPRS कडे विचारणा करण्यात आली आहे. त्यांच्याकडे लवकरच या धरणाची तपासणी केली जाणार आहे. ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉ. वैजयंती भोसेकर यांनी काल ही माहिती दिली. या धरणाच्या भिंतीमधून होणाऱ्या गळतीची राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनीही पाहणी करून चिंता व्यक्त केली होती. त्यानंतर या गळतीवरील उपाय सुचवण्याचा अधिकृत प्रस्ताव CWPRS कडे पाठवण्यात आला. त्यासाठीच्या खर्चाला जलसंपदा विभागानं मान्यता दिली आहे. लवकरच धरणाची शास्त्रीय दृष्टीनं तपासणी करून गळतीवरील प्रभावी उपाययोजनांचं अंदाजपत्रक सादर केलं जाईल असं भोसेकर म्हणाल्या. काही विदेशी यंत्रसामग्रीचाही या तपासणीसाठी वापर केला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. पाण्याच्या मुद्द्यावरून राज्याराज्यात होणारा संघर्ष टाळायचा असेल तर उपलब्ध पाण्याची अचूक आकडेवारी मिळवून त्याचं सुयोग्य व्यवस्थापन करण्याची गरज आहे असं केंद्रीय जलस्रोत खात्याचे विशेष कार्य अधिकारी अमरजित सिंग यांनी म्हटलं आहे. केंद्रीय जल आणि विद्युत संशोधन केंद्रातर्फे एकात्मिक जलस्रोत व्यवस्थापन या विषयावर पुण्यात 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. या चर्चासत्राचं सिंग यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्र सरकारतर्फे राबवण्यात येणारा हा 36,000 कोटी रुपयांचा राष्ट्रीय जलशक्ती प्रकल्प येत्या 8 वर्षात पूर्णत्वास नेला जाईल अशी माहितीही सिंग यांनी यावेळी दिली.
या प्रकल्पासाठी जागतिक बँकेचं सहाय्य लाभणार आहे. विविध विभागातल्या अधिकाऱ्यांसह देशविदेशातले सुमारे 400 जलतज्ज्ञ या चर्चासत्राला उपस्थित आहेत. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाच्या वनस्पतीशास्त्र विभागाच्या वतीनं जैवविविधतेचं संवर्धन आणि त्याची उपयुक्तता या विषयावर 3 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. गुलबर्गा केंद्रीय विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉ. GR Naik यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. जगात उपलब्ध जैवविविधतेपैकी मोठा हिस्सा भारतीय उपखंडामध्ये आढळतो. मात्र यातल्या अनेक वनस्पतींची नोंद आणि संशोधन अद्याप झालेलं नाही. त्यासाठी प्रयत्न करण्याची गरज असल्याचं नाईक यांनी म्हटलं. भारतीय मूळ असणाऱ्या 300 पेक्षा जास्त वनस्पती दैनंदिन आहाराची गरज भागवतात. मात्र झटपट पीक उत्पादन पद्धत आणि रसायनांच्या वापरामुळे जैवविविधतेला धोका निर्माण झाला आहे, अशी खंतही नाईक यांनी व्यक्त केली. तर दुर्मिळ होत चाललेल्या वनस्पतींचं संगोपन आणि संवर्धन करण्याबरोबरच समाजजागृती करणंही गरजेचं आहे, असं मत शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. देवानंद शिंदे यांनी व्यक्त केलं. यंदाच्या दिवाळी सणात ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण कमी प्रमाणात झालं असून फटाके वाजवण्याच्या वेळी होणाऱ्या अपघाताच्या प्रमाणातही घट झाल्याचं मुंबई पोलीस आयुक्त दत्ता पडसलगीकर यांनी मुंबईत प्रसारमाध्यमांना सांगितलं. सणांच्या वेळी फटाक्यांमुळे होणाऱ्या प्रदूषणासंदर्भात जनजागृती करण्यासाठी मुंबई पोलीस, आवाज फाउंडेशन आणि इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं अभियान राबवण्यात आलं होतं. प्रदूषणासंदर्भात नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण झाल्याबद्दल पडसलगीकर यांनी मुंबईकरांचं अभिनंदन केलं. फटाक्यासंदर्भात दिलेल्या सूचनांवर योग्य नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांनाही तशा सूचना देण्यात आल्याचंही ते म्हणाले. दरम्यान गाड्यांच्या हॉर्नच्या आवाजामुळे होणाऱ्या प्रदूषणावर आळा बसवण्याची मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेत नागरिकांनीही सहभागी व्हावं असं आवाहनही पडसलगीकर यांनी यावेळी केलं. जागतिक स्तरावर सोन्याच्या मागणीत वर्ष 2016च्या तिसऱ्या तिमाहीत गेल्या वर्षीच्या याच कालावधीच्या तुलनेत 10% घट झाल्याचं दिसून आलं आहे. जागतिक सुवर्ण परिषदेच्या अलीकडच्या अहवालात ही माहिती दिली आहे. ब्रेक्झिट, अमेरिकेतली राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक, फ्रान्स आणि जर्मनीमध्ये पुढल्या वर्षी होणाऱ्या निवडणुका, जागतिक स्तरावरील भूराजकीय अनिश्चितता आणि कमी व्याजदराचा परिणाम संस्थात्मक गुंतवणूकदारांकडून होणाऱ्या मागणीवर झाला आहे. जगात सोन्याची सर्वाधिक मागणी असलेल्या चीन आणि भारत या दोन्ही बाजारपेठांमध्ये मागणीत घसरण दिसून आली. भारतात सोन्याच्या मागणीत 28% घसरण नोंदवण्यात आली. देशात सरकारची कठोर धोरणं, सोन्याच्या चढ्या किमती, ग्रामीण भागात खेळत्या पैशाला बसलेला आवर याचा परिणाम सोन्याच्या मागणीवर दिसून आला. दागिन्यांच्या मागणीतही गेल्या वर्षीच्या तुलनेत 21% घट होऊन ती सुमारे 493 टन राहिली.
मात्र गेल्या 3 वर्षात पहिल्यांदाच झालेल्या उत्तम मोसमी पावसामुळे ग्रामीण भागातल्या उत्पन्नाला चालना मिळेल आणि आगामी सण तसंच लग्नसराईच्या काळात सोन्याच्या मागणीत वाढ होण्याचा अंदाज अहवालात व्यक्त करण्यात आला आहे. सोन्याच्या चढ्या किमतीमुळे ग्राहकांकडून सोन्याच्या पुनर्वापराचा कल दिसून आला. राजकोट क्रिकेट कसोटीच्या पार्श्वभूमीवर राज्य क्रिकेट संघटनेला निधी वितरित करता यावा यासाठी बीसीसीआयनं आज सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. राजकोट इथं उद्या भारत आणि इंग्लंड यांच्यात क्रिकेट कसोटी सामना नियोजित आहे. मात्र राज्य क्रिकेट संघटनेला यासाठी निधी वितरित करता आला नाही तर हा सामना रद्द करावा लागेल असं बीसीसीआयनं म्हटलं आहे. आणि आता हवामानाचा अंदाज. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. व्यापार क्षेत्रात सहकार्य करणाऱ्या देशांमध्ये परस्परांमधील विश्वास अत्यावश्यक, राष्ट्रपती. संपूर्ण जगाचं लक्ष असलेल्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी आज मतदान सुरू. पोखरलेली यंत्रणा सुधारणं हे मोठं आव्हान असल्याचं पंतप्रधानांचं मत. उत्पादन क्षेत्राला चालना देण्याची गरज केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्याकडून व्यक्त. माहिती अधिकार कायदा हा सरकार आणि नागरिकांमधला महत्वाचा दुवा, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग. संरक्षण मंत्रालयाच्या साधनसामुग्री खरेदीत संशयास्पद व्यवहार करणाऱ्या कंपन्यांना काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय. शहीद नाईक राजेंद्र तुपारे यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार, कुटुंबियांना शासनाकडून 15 लाख रुपयांची मदत जाहीर. आणि जागतिक स्तरावर यंदाच्या तिसऱ्या तिमाहीत सोन्याच्या मागणीत गतवर्षाच्या तुलनेत 10 टक्क्यांनी घट, भारतात 28 टक्क्यांची घसरण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.